नमस्कार मित्रांनो, संधिवात या आजाराने ग्रस्त असे बरेच रुग्ण आमच्या दवाखान्यामध्ये नेहमीच आयुर्वेदिक उपचारांसाठी येत असतात. असेच एक रुग्ण आमच्या दवाखान्यामध्ये संधिवाताची ट्रीटमेंट घ्यायला आले होते. संधिवात म्हणजे सांधे दुखणे, सांधेदुखी. तर या रुग्णाला प्रचंड असा संधिवाताचा त्रास होता. पायाचे सांधे जे आहेत ते सुजलेले होते, पायाचा रंगसुद्धा काळसर झालेला होता. तर या रुग्णेला आपल्याकडे आल्यानंतर कशा पद्धतीने फायदा होत गेला ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
हॅलो, माझं नाव सुरेखा बबन यादव.
जोरात जोरात बोल.
मी सहा महिन्यापासून मा
हात खाली ठेवा. हां हां, बस बस बस.
सहा महिन्यापासून मला पाय वगैरे सू पायाला सूज वगैरे येत होती. फार म्हणजे त्रास होत होता, बसता उठतासुद्धा येत नव्हतं आणि पायाचा काही कालावधीत माझा कलर चेंज होत चाललेला. आम्ही आमच्याकडे राहणार राहतो सीवूडला, तिथे फार चार पाच डॉक्टरांकडे ट्रीटमेंट केली, सगळे रिपोर्ट सांगितले ते पण केले, पण ते नॉर्मलच आले, पण काहीच फरक पडत नव्हता. रा म्हणजे डॉक्टर राव राणेंचा आम्ही एक यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला आणि मग माझ्या मुलांनी त्यांची अपॉइंटमेंट घेतली. त्यांच्याकडे आल्यापासून मला म्हणजे फार म्हणजे शंभरातले नव्वद टक्के मी पूर्ण बरी झाले. आता फक्त दहा टक्के बाकी आहे, पण त्यांच्याकडे आल्यापासून मला फारच फरक पडला. त्याच्यामध्ये काहीच हे नाही आहे. तर म्हणजे मला आता बसा उठायचा पण थोडा त्रास एकदमच कमी झाला आहे, चालते पण व्यवस्थित.
आधी काय काय त्रास वाटत होता तुम्हाला?
आणि हां, मला म्हणजे असं ढेकर येत होते, उचकी लागत होती, तेसुद्धा सगळं बंद झालं आहे.
सांध्याचं सांग सांग.
सांधे तर माझे म्हणजे फारच दुखत होते, आता मला मी चालतेसुद्धा व्यवस्थित.
पायाला सूज व्हायची.
पायाला सूज वगैरे ते एकदम पूर्ण आता गेले. कलर तर एकदम पूर्ण म्हणजे असं आम्ही घाबरलेलोच की ब्लॅक कलर कशामुळे आला, पण त्यांच्या आयुर्वेदिक औषधामुळे आम्हाला म्हणजे आता तो कलर पण माझा नॉर्मल आहे, तशा स्थितीत आला आहे. एवढ्यापर्यंत त्यांचा आम्हाला फार छानपैकी अनुभव आला.
आणि चार चारच महिन्यामध्ये रिझल्ट आला.
आणि चार महिन्यामध्ये हा रिझल्ट आला आहे. आता त्यांनी माझं हळूहळू औषध थोडं दहा म्हणजे महिन्यानंतर पंधरा वीस दिवसाचा गॅप ठेवून बंद करण्याच्या प्रयत्नात आहेत, पण फारच आम्हाला त्यांच्याकडून छान म्हणजे रिझल्ट मिळाला आहे. माझा मुलगा तुमच्याशी काही चार गोष्ट सांगेल.
नमस्कार, मी स्वप्नील यादव. आम्ही राहणारे सीवूड्स, नवी मुंबई इथे. <clears throat> माझ्या आईला मागच्या एप्रिलपासून सांधेदुखीचा त्रास होता आणि अचानक पायामध्ये सूज यायला लागली आणि काही कालावधीनंतर पायाचा कलर हा ब्लॅक पडत गेला. मग तिथे लोकल डॉक्टरला आम्ही खूप दाखवलं. ते फक्त पेनकिलर देत होते, ते तात्पुरतं रिलीफ व्हायचं, पण सूज काही कमी होत नव्हती आणि गोळ्या बंद केल्या की तिचा त्रास तो वाढतच होता. मग पेनकिलर आपण किती दिवस घेऊ शकतो, त्याला पण लिमिटेशन आहेत. म्हणून मी आयुर्वेदिक डॉक्टर शोधत होतो, तर यूट्यूबच्या माध्यमातून राव राणे सर सरांचा व्हिडिओ समोर आला आणि त्याच्यामध्ये अशीच एक प्रतिक्रिया आम्ही बघितली त्या आजी आजोबांची की त्याच्यामध्ये त्यांची बोटंसुद्धा वळत नव्हती. तर त्यांची प्र त्यांची प्रतिक्रिया आम्ही बघितली, काही कमेंट्स वाचले, त्याच्यामुळे एक एक महिना लागला मला अपॉइंटमेंट मिळ मिळण्यासाठी. बोला काय प्रयत्न करता येतील, पण त्याच्यानंतर फर्स्ट अपॉइंटमेंट घेतली. पहिल्या याच्यामध्ये आम्हाला वीस ते तीस टक्के फरक जाणवला. मग त्यानंतर बोला कंटिन्यू करूया आपण.
सरांनी सांगितलं होतं की आम्हाला कमीत कमी चार महिने तर लागतील आणि खरंच चार महिन्यामध्ये नव्वद टक्के रिझल्ट खूप चांगला. आणि आता जी प्रोसेस हे चालू आहे की हळूहळू औषध बंद करायचे आपल्याला, या पद्धतीवर चालू आहे. आणि खरंच कोणाला जरी त्रास असेल तर शंभर टक्के तुम्ही सरांना भेटा. सरांचा सरांची प्रॅक्टिस खूप चांगली आहे आणि आयुर्वेदामध्ये काही साय काही साईड इफेक्ट नाही आहेत. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
हां.
अ, आपल्या दोघांचे पण खूप खूप धन्यवाद. कारण कसं आहे की अ, अ, प्रामाणिक प्रतिक्रियासुद्धा अ, देण्यासाठी मला वाटतं साहस लागतं, करेज लागतं.
नाही नाही शं कसा विषय कसं आहे, आम्ही सुद्धा कोणाची प्रतिक्रिया बघून आलो होतो, विश्वासाने आलो होतो.
तर अ, अ, हो, हो.
तर ह्या प्रतिक्रियेमुळे जर कोणाचा आजार दूर होत असेल तुमच्यावर येऊन तर खरंच हे खूप हेल्पफुलच आहे त्यांच्यासाठी सुद्धा.
अ, पुन्हा एकदा आपल्या दोघांचे खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार.